ओम नमो आदेश. आजचा दिवस तुम्हाला चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दुर्गादेवीची भक्ती पूर्ण नऊ दिवस उपास धरतात, आईचे नऊ रूपाची पूजा करतात आणि दहाव्या दिवशी देवीचं विसर्जन म्हणजेच विजयादशमी साजरी केली जाते. पण यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस नवरात्र काही खास असणार आहे. यावेळी नवरात्र फक्त नऊ दिवसच नाही तर दहा दिवस चालणार आहे. तर तो दुर्मिळ योगायोग आहे, तर खूप शुभ मानला जात आहे. जसं की दरवर्षी शारदीय नवरात्र मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते, पण यावर्षी शारदीय नव नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे आणि दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीला संपेल. यावेळी तृतीया तिथी दोन दिवस चाललेली आहे, ज्या या दहा दिवसाच्या नवरात्राचे मुख्य कारण आहे. ही तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर दिवशी आहे. यावेळी महानवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. या दिवशी दुर्गा दुर्गेचे शेवटचे रूप महासिद्धिदात्री यांची पूजा केली जाते. यासोबतच कन्यापूजन, भंडारा, आव्हान यांसारखे विधी केले जातात. शास्त्रामध्ये तिथी वाहन शुभ मानली जाते. जर तिथी कमी होणे एक अशुभ लक्षण दर्शवतात. यावेळी नवरात्रात तृतीया तिथीची वाढ हे एक शुभ संकेत मानले जात आहे. याचा अर्थ असा आहे, येणारा काळ खूपच शुभ असेल आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल. या लोकांच्या जीवनामध्ये समृद्धी, आनंद, सकारात्मकता येईल. नवरात्रामध्ये माता राणीची सवारी देखील खूप महत्त्वाची मानली जाते. माता राणी माता राणीची सवारी आणि तिचे आगमन प्रसन्नेच्या दिव्यानुसार निश्चित केले जाते. त्यामुळे दुर्गामाता हत्तीवर सवार होऊन येत आहे हे शुभ मानले जात आहे. हत्ती हा न्याय आणि शांतीचे प्रतीक मानले जात आहे.
समृद्धी.
हत्तीवर मातेचे आगमन हे समाजाच्या साठी सुख, समृद्धी आणि न्यायाची वाढ दर्शवते. दहा दिवसाच्या नवरात्रीमध्ये भक्तिकांना महादुर्गेची पूजा आणि प्रार्थना करण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळेल. यास यामुळे त्यांना त्यांची भक्ती आणि आणखी रूढ करण्याची संधी मिळेल. महादुर्गेच्या प्रत्येक रूपाची पूजासोबत तसंच भावनांसोबत दहा दिवस आईची आशीर्वाद मिळू शकतो. नवरात्रचा अर्थ असतो नवरात्री हा एक उत्साही सण आहे. हा जगभरात, भारतात, हिंदू समाजातील आणि भक्तांनी साजरा केला जातो. नवरात्रामध्ये जे सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे नवरात्राचे उपवास. नवरात्राचे उपवास हे घरातील महिला किंवा पुरुष देखील उपवास करू शकता. काही जणांचा नऊ दिवस उपवास असतो, तर काही जणांचा फक्त घटस्थापना आणि जेव्हा घट उठतो त्या दिवशी हे उपवास केले जातात. तुमच्या ज्या पद्धतीचा उपवास असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता.
पण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तीन स्त्रिया आहेत ज्यांनी चुकूनही नवरात्राचा उपवास करू नये. तीन स्त्रियांनी जर हा उपवास केला तर आयुष्यभर पछतावा येईल, घरावर संकट येईल, दारिद्र्य मागं लागेल. तर अशा कोणत्या स्त्रिया आहे? तर त्याचबरोबर उपवास उपवासाबरोबर कोणत्या चुका टाळायच्या आहे, उपवास कशा पद्धतीने करावा, कोणत्या स्त्रियांनी उपवास करू नये, कोणत्या पुरुषांनी उपवास करू नये, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. जसं की मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले तर त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल, तर एक पण तुम्ही व्हिडिओ मिस करणार नाही. तर शारदीय नवरात्र हे प्रत्येक भागात ठिकाणी साजरी केले जाते. जरी आपण घटस्थापना केली नाही तरी आपण मंगल कलशाची पूजा ही शारदीय नवरात्रामध्ये केली केली अस केली जाते. शारदीय नवरात्रामध्ये काही चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. शारदीय नवरात्र सण हा अत्यंत पवित्र आणि साधनाप्रधान सण आहे. देवीची उपासना करताना काही गोष्टी टाळा तर साधना आर्थिक सुदत शुद्ध राहते, मन शांत राहते. शारदीय नवरात्रामध्ये कोणत्या अधिक चुका टाळायच्या तर त्यामध्ये कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान, तामसिक पदार्थ टाळावे. घर, पूजा, स्वच्छता राहणे आवश्यक आहे. नवरात्रामध्ये गोंधळ, कचरा, धुळकटपणा राहू नये. ज्यांनी अखंड नंददीप प्रज्वलित केला आहे तर त्याची व्यवस्थित काळजी घ्यावी. विझली तर ते अशुभ मानले जाते. उपास व्रत घेतल्यास मध्येच सोडू नये. धार्मिक अडचण असल्यास शास्त्रानुसार शास्त्रानुसार नियम बदलावे आणि अचानक नियम बदलू नये. पूजा करताना फोन, गप्पा, वादविवाद, नकर्मता टाळावी. संपूर्ण मनाने देवीची उपासना करावी. घटस्थापना केली असल्यास त्याची नीट काळजी घ्यावी. पाणी जास्त ओतू नये. नारळ मातीचे रोप सुकू देऊ नये. नवरात्रामध्ये वाईट सवयी, राग, अपशब्द, कठोरता टाळावी. शांत करुणा, संयम पाळावे. देवीची उपासना प्रत्येक जीवात देवीचे स्वरूपात आणावे. दुर्मळाचा अपमान करू नये. नवव्या दिवशी विसर्जन, घटाचे विसर्जन करताना योगायोगा विधी घाई घाईघाई न करता शास्त्रानुसार पाड पार पाडावे आवश्यक आहे. या काळामध्ये स्त्रियांना आणि लहान मुलींना आदर द्यावा. हा नियम आपण वर्षभर पा वर्षभरासाठी सुद्धा पाळावा. कन्यापूजन विशेष मानले जाते. शक्य असेल तर कन्यापूजन आवर्जून करावे. काही ठिकाणी भजन कीर्तन केले जाते. भक्तिभावाने आणि शक्ती म्हणजे समजा भक्तिभावाने जर तुम्ही आणि शिस्त पाळून जर केलं तर तुम्हाला त्याचं फळ नक्कीच भेटेल. यावर्षी घटस्थापनाचा शुभमुहूर्त आहे तो सकाळी सहा वाजून तर आठ वाजेपर्यंत आहे. त्यानंतर अभिजित मुहूर्त अकरापासून तर बारा वाजेपर्यंत असणार आहे. अष्टम अष्टमीची तिथी तीस सप्टेंबर असणार आहे तर आणि नव नवमीची एक ऑक्टोबर असणार आहे तर वि विजयादशमी दोन ऑक्टोबरला असणार आहे.
काही स्तोत्राप्रमाणे न नवरात्री बावीस सप्टेंबर तर एक सप्टे एक ऑक्टोंबरच्या दरम्यान होते. विजयादशमी दोन ऑक्टोंबरच्या दिवशी असणार आहे. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारीची, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कृष्णमंडिका, पाचव्या दिवशी स्कंद माता, सहाव्या दिवशी कात्यायनी, सातव्या दिवशी कालरात्री, आठव्या दिवशी महागौरी, नवव्या दिवशी सिद्धिदात्रे, दहाव्या दिवशी विजयादशमी असते. तर अशा प्रकारे देवीच्या या नऊ रूपाची पूजा केली जाते. प्रत्येक देव दिवशी देवीच्या विविध रूपाची पूजा करून शक्तीची आणि विष्णू रूप दर्शवतात. नवरात्राचे उपवास हा शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीसाठी असते. तो कोणीही करू शकतो, परंतु तो धार्मिक नियमाचे पालन पालन करून नियमाने करावा लागतो. नवरात्राच्या उपवासामध्ये देवीची शक्ती आणि त्यागाचा भाव हा विशेष विविध खूप महत्त्वाचा असतो. कोणत्याही वयोगटातील उपवास करू शकतो. उपवासामध्ये कोणते पदार्थ खावा, जसे दूध, दही, फळे, बटाटा, भोपळा, त्याचबरोबर राजगिऱ्याचं पीठ, साबुदाणा इत्यादी यांसारखे पदार्थ बनवलेले पदार्थ तुम्ही खाऊ शकता. उपवासामध्ये तामसिक पदार्थ म्हणजे शिळे अन्न, मसालेदार पदार्थ, तेलकट पदार्थ चुकूनही खाऊ नये. ज्यांना व्यसन आहे त्यांनी या उपवासामध्ये व्यसनसुद्धा करू नये. त्याबरोबर जर सुद्धा तुम्ही उपवास करत असाल किंवा उपवास करत नसाल तर त्यामध्ये ब्रह्मचार्याचं पालन हे आवर्जून करायचं असतं. जर तुम्ही घरामध्ये घटाची स्थापना केली असेल किंवा केली नसेल तरीही तुम्हाला घरामध्ये ब्रह्मचार्याचं पालन हे करायचंच असतं. त्याचबरोबर आपल्याकडून या कालावधीमध्ये कोणाचा अपमान होणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. घराच्या बाहेर एखादी सुवासनी महिला दिसली तर तिला हळदी कुंकू लावून तिला काहीतरी खाण्यासाठी द्यायचं आहे. देवी आपल्याला आपल्याकडे कोणत्या रूपात येईल सांगता येत नाही. नवरात्रामध्ये तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं दानधर्म पुण्य करायचं. त्यानंतर आपण बघूया यावेळी की नवरात्राचा उपवास कोणत्या स्त्रियांनी करायचा नाही. बघा, आपण आपल्या कुलदेवतेची खूप उपासना करत असतो, पण काय होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो आणि त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आणि आपण मेहनत म्हणतो की मी उपवास केला पण तरीही त्याचं फळ मला मिळालं नाही, तर का तर का होतं असं? ज्या चुका आपल्याकडून होतात, जे मी तुम्हाला सांगितले, तर त्या चुका आपल्याकडून होत असतात. किंवा ज्या ज्या स्त्रिया आहे ज्यांनी म्हणजेच यांनी उपवास केला तर जे काही दोष आहेत ते आपल्याला लागत असतात. त्यामध्ये पहिली स्त्री गर्भवती स्त्री. गर्भवती स्त्रियांनी अशा अवस्थेत शरीराला अतिरिक्त पोषणाची गरज असते. उपवासामुळे आई व बाळाच्या आरोग्याला विपरीत परिणाम होऊ शकतो, म्हणून यावेळी गर्भवती स्त्रीने उपवास करू नये.
हा उपवास करावा. जर उपवास शक्य असेल तर तुम्ही तरीही देवाचे नामस्मरण केले तरीही चालते. आता म्हणजे तुम्ही नामस्मरण गर्भवती स्त्रीने केले तरीही चालतात, पण गर्भवतीने शक्यतो उपवास करू नये. आता दुसरी स्त्री म्हणजे स्त सन स्तनपान करणाऱ्या माता, दूध देणाऱ्या मातेला जास्त कॅलरी आणि प्रथमे द्रवपदार्थ आवश्यक असतात. उपवास केल्याने दूध कमी होऊ शकते, त्यामुळे स्तनपान करणाऱ्या मातेने सुद्धा या या नवरात्राचा उपवास करू नये. त्याचबरोबर ज्यांना मासिक धर्म आहे, मासिक धर्माचा स्त्रिया ज्यांना एक पहिला किंवा दुसरा दिवस असेल तर त्या स्त्रिया घरामध्ये घटस्थापना चुकूनही करू नये. तुम्ही उपवास करू शकता, पण घटस्थापना त्या दिवशी तुम्हाला करायची नाही आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर अशक्त आणि रक्तक्षय, थकवा वाढतो उपवासाने, तर अशा स्त्रियांनीसुद्धा उपवास करू नये. त्यानंतर ब त्यानंतर अशा स्त्रिया की ज्याबद्दल म्हणजे दररोज किंवा प्रत्येक वेळी वाईट चिंतन करत असतात, नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलत असतील, अशा स्त्रियांचा उपवासाचं कधीच फळ मिळत नाही, ते नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे मनात कोणतीही कठोरता न ठेवल्यास त्याचे तुम्हाला चांगलेच फायदे होतील. अशा स्त्रियांनी कठोर कठोर उपवास करण्यापेक्षा फलाहार, दूध, दही, सुकामेवा, उपवासातील हलके पदार्थाचा आहार घेऊन देवाची भक्ती करा, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे तुम्ही जितकं भक्ती कराल त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. या नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा पठण करा. तर या नियमाचं पालन जर केलं तर तुम्हाला तुमचे फायदे आणि फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता आणि ओम नमो आदेश व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. तर धन्यवाद.